दहा सारखा विगर पनवेल माऊली आणि रोमन हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न साईश्वरी साई ग्रुप उत्तम ठाणा सरकार आणि रावणची गाडी आजच्या या मैदानातील ते सहा नंबरचे मानकरी ठरले. सातेवाडीकरांचे एक भव्य दिव्य असं मैदान. या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी विकास चव्हाण आउट औंधकरांचा बाळकी आणि राजा ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या सातेवाडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी देवा ग्रुप देगाव पवारवाडी पवारवाडीकरांची आजच्या या मैदानातील गाडी चार नंबरची मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोलचे धुमा सुसगाव शरदभाऊ पुरकर नाशिक स्नेहा सुदाम चव्हाण शिवा जोकर फॅन्स क्लब बिदा सुंदर अशी बादशाह आणि विराटची गाडी आजच्या या मैदानात क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी ठरले. सातेवाडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मोहिलचे धुमाल सुसगाव राजा आणि भीमा आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकर ठरले. आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण अर्जुन आणि बुलट आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. पर्वाचं दुसरं मैदान. पहिल्या पर्वाला मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त. परंतु पहिल्या वर्षी या ठिकाणी म्हणावा असा या ठिकाणी बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला नव्हता. गाड्या कमी प्रमाणात आल्या होत्या, परंतु तरी सुद्धा सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि न खचता दुसऱ्या पर्वासाठी आयोजन नियोजन केलं आणि दुसऱ्या पर्वासाठी असंख्य बैलगाडी मालकांनी या स्पर्धेसाठी सहभाग घेतला. त्या सहभागामधून या ठिकाणी सात गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या, सात गाड्या क्वार्टर फायनलसाठी पात्र झाल्या. त्यामध्ये फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज संपन्न झालेला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सातेवाडीकरांचं एक भव्य दिव्य मैदान आणि या मैदानात एक फायनलचा सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बरोबर प्रसन्न कुमारी साम्राज्य सोमनाथ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. Somnath Sheth Sangve captain fans club Nimsod यांचा कॅप्टन आणि त्याच्यासोबत पळाला अनन्या सिंगर आकाश शिवनगर यांचा बलमा. बलमा आणि कॅप्टन आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहा नंबरचा मानकरी ठरला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर मानगर पागाव शिरवळ या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मी साई वैभव शेठ पाटील, सर्वे शेठ पाटील, प्रियांक आनंद तारेकर आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय भरतदादा भोये पळगा पनवे प्राज पप्पूशेठ सूर्यवंशी वांगीकरांचा महबूब महबूब आणि वादळ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शीतला प्रसन्न प्रेम दत्ता रसाळ शेनवडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी, प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला मेटकर नाना नेवरीकरांचा गणाभाऊ. गणाभाऊ आणि धोनी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
तीन आणि चार साठी हट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तीन आणि चार दोघांना बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघांना मानाच्या ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी आई तुझाड प्रसन्न गायत्री गोड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया एक नंबर तासातली गाडी. याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक मधून संजय शेठ गाराई गाराईवाडी यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संभाजी पाटोळे गुरसाळ आणि बाळूमधले कोकराळकरांचा गजा. गजा आणि सर्जा आजच्या मैदानात तीन आणि चार नंबरसाठी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे.
आणि दुसरी विभागून दिलेली गाडी आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मोहोळचे धुमा सुसगाव याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून देऊन त्याही गाडीचा सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, स्वामी साई सचिन शेठ घरात वर्षवले यांचा बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला विश्वजित दादा देशमुख अपसिंगे मिलिटरी यांचा चित्र्या. चित्र्या आणि बकासूर आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरसाठी विभागून बक्षीस आहे.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी बरेच बैलगाडी मला दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावतात. याही मैदानात ठिकाणी दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विशाल चव्हाण फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पळाला आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि उजवीला पळाला कैलासवासी मदन पलवान रेठरे आनंदाप्पा रेठरेकरांचा राजा. राजा आणि नंद्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या गाडीनं ज्या नावानं क्वार्टर फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकावला आणि फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकावला अशी सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुझा प्रसाद स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थायमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल. बादल आणि सर्जा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.